एक महिन्याच्या आत DG लोन मंजूर करा, अन्यथा राज्यभर आंदोलन करणार. पोलीस बॉईज असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद वाघमारे यांचा मुख्यमंत्र्यांना इशारा. पोलीस बॉईज असोसिएशन महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद वाघमारे जिल्हाधिकारी धाराशिव यांच्यामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक महिन्याच्या आत DG लोन मंजूर करा, अन्यथा राज्यभर आंदोलन करणार असे निवेदन दिले. प्रमोद वाघमारे यांनी निवेदनात म्हटले आहे की महाराष्ट्रातील सुमारे 4 ते 5 हजार पोलीस अधिकारी आणि पोलीस कर्मचारी यांनी सन 2023मध्ये घर बांधणीसाठी DG लोन घेण्यासाठी गृह विभाग यांच्याकडे सर्व अटी व नियम मान्य करून रितसर अर्ज दाखल केले आहेत. परंतु 2 वर्ष होऊनही अद्यापही मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात कोणताही ठोस निर्णय घेतला नाही. त्यामुळे 2 वर्षांपासून DG लोन घेण्यासाठी अर्ज दाखल केलेले पोलीस अधिकारी आणि पोलीस कर्मचारी हे निराश झाले असून त्यांच्यामध्ये संताप व्यक्त होत आहे. त्यामुळे एक महिन्याच्या आत DG लोन मंजूर करून पोलिसांना योग्य तो न्याय द्या व अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रभर पोलीस बॉईज असोसिएशन महाराष्ट्र राज्यातर्फे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा पोलीस बॉईज असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद वाघमारे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिला आहे. यावेळी हे निवेदन देताना सेवानिवृत्त पोलीस कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष खंडेराव गांधले, पोलीस बॉईज असोसिएशनचे धाराशिव जिल्हाध्यक्ष शुभम कदम, विधी विभाग जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सादिक सय्यद, विजय साळुंके, इम्तियाज शेख, घरबुडवे, शेंदारकर, साळुंके, क्षीरसागर यांची उपस्थिती होती. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.